अमळनेर शहरासह विविध ठिकाणी मोटरसायकली चोरणाऱ्या शहादा तालुक्यातील दोघांना अमळनेर पोलिसांनी शिताफीने अटक करून त्यांच्याकडून 15,63,000 रुपयांच्या 24 मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. याबाबत माहिती देण्यासाठी सोमवारी पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी पोलीस स्टेशन आवारात पत्रकार परिषद आयोजित केली होती. त्यावेळी ते बोलत होते. दरम्यान अमळनेर पोलिसांनी दाखवलेल्या कर्तृत्वाला विशेष बक्षीस देण्यात येणार असल्याचे त्यांनी यावेळी जाहीर केले. अमळनेर शहरासह विविध ठिकाणाहून दररोज मोटरसायकली चोरीत जात होत्या. पोलिसांसह सामान्य नागरिकही परेशान होते. अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर आणि DYSP Vinayak कोते यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांनी गुन्हे शोध पथकातील पोलीस उपनिरीक्षक शरद काकळीज, प्रशांत पाटील, गणेश पाटील, उज्ज्वल कुमार म्हस्के, नितीन मनोरे, उज्ज्वल पाटील, हितेश बेहरे यांच्या पथकाला तांत्रिक माहितीच्या आधारे आरोपींचा शोध घेण्यासाठी रवाना केले. पोलीस पथकाने विविध ठिकाणी CCTV कॅमेऱ्यांची तपासणी करून आरोपीचे चेहरे निष्पन्न केले. हे दोन्ही आरोपी हिम्मत रेहंजा पावरा, अंबालाल बुरट्या खर्डे, राहणार सातपिंपरी, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार येथील असल्याचे समजले. आरोपी जंगलातून विविध ठिकाणी जात असल्याने पोलिसांना खूप पायपीट करावी लागली. मात्र पोलिसांनी माहितीच्या आधारे त्यांचा पाठलाग करून त्यांना धडगाव येथून ताब्यात घेतले. पोलिसांनी त्यांना खाक्या दाखवताच त्यांनी विविध ठिकाणाहून 15,63,000 रुपयांच्या 24 मोटरसायकली चोरल्या आणि विविध गरीब लोकांना विकल्याची कबुली दिली. पोलिसांनी संपूर्ण जंगलातून सर्व 24 मोटरसायकली हस्तगत केल्या. दोन्ही आरोपींना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. दोघा चोरट्यांकडून मोठ्या प्रमाणावर मोटरसायकली आणि जंगलातून आरोपी पकडून आणल्याने पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी अमळनेर पोलिसांना कौतुकाची थाप देऊन रोख रकमेचे बक्षीस देखील दिले. गुन्ह्याचा पुढील तपास हेड कॉन्स्टेबल काशीनाथ पाटील, सागर साळुंखे करीत आहेत. पत्रकार परिषदेच्या वेळी DYSP Vinayak Kote, police निरीक्षक दत्तात्रय निकम, पोलीस उपनिरीक्षक समाधान गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक शरद काकळीज हजर होते. माजी आमदार शिरीषदादा चौधरी यांच्या शिवसेना प्रवेशानंतर त्यांनी पालिका निवडणूक शिवसेना स्वबळावर लढण्याचे जे संकेत दिले होते, त्यास पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी निर्धार मेळाव्यातून अप्रत्यक्ष हिरवा सिग्नल दिला आहे.
कार्यकर्त्यांच्या भावना आपण शिंदे साहेबांपर्यंत पोहोचवू. शिंदे साहेब कार्यकर्त्यांच्या गोष्टी कधीच नाकारत नाहीत असे सांगितल्याने कार्यकर्त्यांचे स्वबळावर लढण्याची इच्छा पूर्ण होणार आहे. रविवारी पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या उपस्थितीत शिवसेनेचा निर्धार मेळावा छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहात आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी महिला जिल्हा प्रमुख सरिता माळी, माजी आमदार शिरीषदादा चौधरी, तालुका प्रमुख सुरेश पाटील, भूतबापू प्रवीण पाटील यांच्यासह शेकडो शिवसैनिक नाट्यगृहात उपस्थित होते. पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी बोलताना सांगितले की शिरीषदादा चौधरी मित्रपरिवार आघाडी आणि शिवसेना एकत्र आल्याने पालिकेवर शिवसेनेची सत्ता येऊ शकते. त्यासाठी एकजुटीने प्रयत्न करण्याचे आवाहन त्यांनी यावेळी केले. तर माजी आमदार शिरीषदादा चौधरी यांनी माजी मंत्री अनिल पाटील यांचे नाव न घेता अप्रत्यक्ष टीका केली. साहेबराव पाटील यांना आता बाप म्हणणारे निवडणुकीनंतर त्यांचा बाप काढल्याशिवाय राहणार नाहीत अशी खरमरीत टीका त्यांनी यावेळी केली. सुरेश पाटील आणि रियाज मौलाना यांनी आपले मनोगत यावेळी व्यक्त केले. सूत्रसंचालन माजी नगरसेवक प्रवीण पाठक, गुलाब पाटील यांनी केले. महाराष्ट्र राज्याचे माजी मदत व पुनर्वसन तसेच आपत्ती व्यवस्थापन मंत्री, नंदुरबार जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि अमळनेर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार अनिल भाईदास पाटील यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ते म्हणून नियुक्ती झाली आहे. सदर नियुक्तीमुळे जळगाव जिल्ह्यासह उत्तर महाराष्ट्रात कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान प्रवक्ता म्हणून मला जबाबदारी दिल्याबद्दल पक्षाचे आभार मानत आमदार पाटील यांनी प्रवक्ता म्हणून पक्षाच्या धोरणांचा प्रसार, जनतेच्या प्रश्नांवर ठाम भूमिका मांडणे आणि अजितदादांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारधारा सर्वसामान्यांपर्यंत पोहोचविण्यास मी सदैव कटिबद्ध असल्याचे सांगितले. नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी आजपासून सुरू झाली असून उमेदवारी अर्ज भरण्याच्या पहिल्याच दिवशी काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष व माजी नगरसेवक मनोज पाटील यांनी आपला उमेदवारी अर्ज भरला. नामांकन अर्ज भरण्याच्या पहिल्या दिवशी फक्त एकच अर्ज आला आहे. तर रविवारी पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्व राजकीय पक्ष, पदाधिकारी आणि पत्रकारांची बैठक पालिका सभागृहात बोलवण्यात आली होती. नगरपालिका निवडणुकीत 18 प्रभागात 36 जागांसाठी तसेच लोकनियुक्त नगराध्यक्षासाठी 97 मतदान केंद्रांवर 89,751 मतदार मतदान करणार असल्याची माहिती सहाय्यक निवडणूक अधिकारी तहसीलदार रुपेशकुमार सुराणा व मुख्याधिकारी गणेश शिंदे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
अमळनेर शहरात गेल्या निवडणुकीच्या तुलनेत एक मतदान केंद्र वाढले आहे. आचारसंहिता कक्षप्रमुख म्हणून गटविकास अधिकारी NR Patil यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यंदाच्या निवडणुकीत 45,928 पुरुष, 48,821 महिला व इतर 2 असे मतदार मतदान करतील. उमेदवारांना मार्गदर्शन करण्यासाठी तसेच विविध परवानग्या प्राप्त करण्यासाठी नगरपालिकेत एक खिडकी योजनेचे 7 टेबल लावण्यात आले आहेत. प्रत्येक टेबलवर 3 प्रभागाचे काम चालेल. नगराध्यक्षपदाचे काम स्वतंत्र टेबलावर असेल. मतमोजणी मतदानाच्या दुसऱ्याच दिवशी 3 डिसेंबरला असल्याने उमेदवारांनी आपले प्रतिनिधी मतमोजणी प्रतिनिधी नेमण्यासाठी 3 दिवस आधीच अर्ज करावेत, असे आवाहन तहसीलदार सुराणा यांनी केले. अमळनेर तालुक्यातील कळमसरे येथील भूमिका दीपक सैंदाने ह्या विद्यार्थिनीने नेपाळ देशात झालेल्या आंतरराष्ट्रीय महिला अंडर 19 कबड्डी स्पर्धेत घवघवीत यश संपादन केले आहे. नेपाळमधील पोखरा येथे 4 ते 8 नोव्हेंबर रोजी ही कबड्डी स्पर्धा पार पडली. त्यात भूमिका सैंदाने हिने गोल्ड मेडल प्राप्त केले आहे. भूमिका सैंदाने हिने हे यश अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत मिळवले आहे. भूमिकाचे वडील दीपक धनराज सैंदाने यांची परिस्थिती अत्यंत साधारण असून तिचे वडील हे शेळी पालनचा व्यवसाय करतात, तर आई ही घरी शिवणकाम करते. भूमिकाला क्रीडा प्रशिक्षक म्हणून पुष्पराज वर्मा, देवयानी कोळी यांचे मार्गदर्शन लाभले आहे. भूमिका ही कळमसरे येथील शारदा माध्यमिक विद्यालयात माध्यमिक विद्यालयाची माजी विद्यार्थिनी आहे. ती सध्या अमळनेर येथील प्रताप महाविद्यालयात इयत्ता 11वीत शिक्षण घेत आहे. तिची थायलंड येथे होणाऱ्या आशियाई गेम्ससाठी देखील निवड करण्यात आली आहे. या यशाबद्दल भूमिकाचे सर्व स्तरावरून कौतुक होत आहे. अमळनेर शहरातील प्रताप महाविद्यालयातील जुदो खेळाडू उन्नती पाटील, चैताली पाटील व हर्ष शिंपी या तिघांची भोपाळ येथील सेज विद्यापीठाने आयोजित केलेल्या अखिल भारतीय आंतरविद्यापीठ जुदो स्पर्धेसाठी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ संघात निवड झाली आहे. आंतरमहाविद्यालय आणि विभागीय स्पर्धेत गोल्ड मेडल मिळवून त्यांनी आपले स्थान मिळवले. या यशाबद्दल संस्थेचे पदाधिकारी, प्राचार्य, प्राध्यापक आदींनी राष्ट्रीय खेळाडूंचे अभिनंदन व कौतुक केले.